नशा करण्यासाठी चाकूचा धाक दाखवून जबरी चोरी करणारे उपनगर पोलिसांच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 21 ऑगस्ट 2025ला धारदार शस्त्राचा धाक दाखवून जबरी चोरी केल्याचा गुन्हा उपनगर पोलीस ठाण्यात दाखल झालेला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना उपनगर गुन्हे शोध पथकाने तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे गुन्ह्यातील आरोपी अझीम मुस्ताक शेख, अक्रम अशफाक पिंजारी, एक विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून 15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. तसेच उपनगर पोलीस ठाणे हद्दीत गोदावरी नदीच्या अलीकडे ट्रक चालकाला थांबवून जबरदस्तीने त्याच्याकडील रोख रक्कम आणि मोबाईल घेणारा आरोपी कार्तिक उद्धव गोरे यास उपनगर गुन्हे शोध पथकाने ताब्यात घेतलेला आहे. त्याच्या ताब्यातून 10,000 रुपये किमतीचा मोबाईल हस्तगत केलेला आहे. तसेच त्याच्या दोन साथीदारांचा पोलीस शोध घेत आहेत. याबाबत पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी माहिती दिली आहे.
दिनांक 19 सप्टेंबर रोजी उपनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक प्रकार घडला होता, ज्याच्यामध्ये तीन इस्मांनी त्या ठिकाणी सम्राट सिग्नलजवळ एका व्यक्तीला त्या ठिकाणी लुटलं होतं. सदर गुन्ह्यातील गोपनीय माहितीच्या आधारावरती आणि काही तांत्रिक विश्लेषणाच्या आधारावरती आमचे PI Shirsat साहेब आणि त्यांचे DB स्क्वॉडची पूर्ण टीम जी आहे, त्यांनी त्या ठिकाणी सदर गुन्ह्यातील जे तीन आरोपी आहेत, ज्याच्यामध्ये अझीम मुस्ताक शेख, त्यानंतर अक्रम अशफाक पिंजारी आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक, अशा तीन इस्मांना त्या ठिकाणी सदर गुन्ह्याच्या तपासाने ताब्यात घेतलं. आणि ताब्यात घेतल्यानंतर फर्दर जेव्हा त्यांच्याकडं तपास केला, त्या तपासामध्ये सदर इस्मांनी MD ड्रग्सचं सेवन करण्याच्या अनुषंगानं हा प्रकार केलेला असल्याचं त्या ठिकाणी कबुली दिली. आणि त्याच्यातूनच पुढं जी आपण मगाशी जी प्रेस नोट आपण घेतली, त्याच्यामध्ये फर्दर एक 5 ग्रॅम MD आणि त्याच्यानंतर आणखीन एक पुढे एक रेकॉर्डवरचा आरोपी, त्याच्याकडून आणखीन एक 5 ग्रॅम MD, अशा पद्धतीनं एकंदरीतच हा मालमत्तेविरोधी गुन्ह्याचा प्रकार आणि त्याच्यासोबत असोसिएटेड NDPSचा गुन्हा, अशा पद्धतीचा प्रकार उघडकीस आलेला आहे. सदर गुन्ह्यातील एकूण तीनही आरोपितांना त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि त्यांच्याकडून जो गुन्ह्यात चोरी केलेला मुद्देमाल किंवा जो काही त्यांनी लुटलेला मुद्देमाल होता, तो देखील त्या ठिकाणी हस्तगत करण्यात आलेला आहे. त्यांना अटक देखील करण्यात आलेली आहे आणि त्यांच्याविरुद्ध आम्ही या ठिकाणी कडक प्रतिबंधात्मक कारवाई देखील करत आहोत. धन्यवाद.
ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, पोलीस हवालदार विनोद लखन, संदीप पवार, पोलीस कॉन्स्टेबल सूरज गवळी, पंकज करपे गायकवाड, गौरव गवळी, प्रशांत देवळे, जयंत शिंदे, अनिल शिंदे, संदेश रघतवान आदींनी ही कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.